गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण विभाग भरती 2024 या परीक्षेची मुदतवाढ, फॉर्म भरण्याची डेट वाढलेली आहे. ही मुदतवाढ कधीपर्यंत देण्यात आलेली आहे, आपण कधी कोणत्या तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता याविषयी आपण संपूर्ण माहिती जे नोटिफिकेशन आलेलं आहे त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर OOAcademy मध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेली आहे समाज कल्याण विभाग बॅच 2025 करिता गट ब आणि गट क करिता दोन्ही बॅच पदाकरिता तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अकॅडमी मार्फत देण्यात येणार आहेत. तसेच अनलिमिटेड वेळा लेक्चर आपण पाहू पण शकता, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. बॅचची जी फी आहे अगदी कमी शुल्कामध्ये 2500 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी सर्व विषयासहित असणार आहे. त्यानंतर जे मेन नोटिफिकेशन आलेलं आहे समाज कल्याण विभाग पुणे, समाज कल्याण आयुक्तालय पुणे या ठिकाणचं, यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे ऍडव्हर्टाइजमेंट जे 10 ऑक्टोबर स्टार्टिंग जे फॉर्म झाले होते 10 ऑक्टोबर 2024 पासून त्याची मुदतवाढ तुम्हाला 30 नोव्हेंबर पर्यंत सुरुवातीला देण्यात आलेली होती. परंतु closing date for submission of online application 15 December 2014 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. मी ते परत एकदा लिहून देतोय तुम्हाला, 15 डिसेंबर म्हणजे अजून 10 दिवस आहेत आपल्याकडे फॉर्म भरण्याकरिता. ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर भरून घ्यायचे आहेत. यामध्ये 5-6 पदांचा समावेश आहे. परीक्षक अधिकारी असेल, महिलांकरिता एक सुवर्ण संधी, गृहपाल त्याला आपण अधीक्षक किंवा वार्डन म्हणतो, वरिष्ठ लिपिक आहे, कनिष्ठ लिपिक, या सर्व पदांचा यामध्ये समावेश आहे. 15 डिसेंबर 2024 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर परत एकदा चेक करायचे आहे पेड झालेला आहे का नाही, आणि प्रिंट सेव्ह करून ठेवायची आहे, पेमेंट स्लिप आणि फॉर्मची पण. ओके, त्यानंतर OOAcademy Pune या ठिकाणी ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत त्यामध्ये ICDS आयुक्तालय ज्या जागा निघालेल्या आहेत ग्रुप बी आणि ग्रुप सी याकरिता पण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. 20 नोव्हेंबर पासून बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये सेम ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्ही पदाकरिता एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक 8010457760 या नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच online test series, printed notes असतील, ICDS असेल किंवा मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK, one liner short notes, MCQ या पण अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येत जाईल. ओके, thank you सर्वांचे.